नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Dvn storyteller आणि मी आहे आपला दीपक विनायक नानवटे. सादर करत आहे एक भयानक सत्य अनुभव आणि या अनुभवाचे नाव आहे पडछाया. कथा सुरू करायच्या आधी तुम्हा सर्वांना एक विनंती आहे, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीनच आलेले असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनचं बटनही दाबा, म्हणजे पुढे येणाऱ्या सर्व व्हिडिओचे तुम्हाला सर्वात आधी नोटिफिकेशन मिळून जाईल. कथा आवडली तर कथेला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचे, कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवत चला. तुमचं नाव, तुम्ही कुठून आहात याचाही उल्लेख करा. चला तर मग तुमचा अधिक वेळ न घेता मी कथेला सुरुवात करतो. एकोणीसशे त्र्याहत्तर साल उजाडले होते, पण बहात्तरच्या महाभयंकर दुष्काळाच्या आठवणी अजून रक्ताच्या थारोळ्यासारख्या ताज्या होत्या. बहात्तरचा तो दुष्काळ नव्हता, तो काळ होता. जनावरांनी माणसांच्या डोळ्यांदेखत माना टाकल्या होत्या. पिण्याच्या पाण्यासाठी बायकांना मैलन मैल वनवन करावी लागली. हजारो माणसे पोटासाठी गाव सोडून मुंबई पुण्याच्या दिशेने गेली आणि जी गेली ती परत आलीच नाहीत. धुराजीने स्वतःच्या डोळ्यांनी पाहिले होते. माणसे जी कालपर्यंत माणसे होती ती भुकेपायी जनावर झाली होती आणि त्या होरपळीनंतर परतीच्या थोड्याफार पावसाने पुन्हा सुगीचे दिवस आले होते. एका थेंब थेंब पाण्याचे सोने करत धुराजीने मोठ्या कष्टाने आपल्या चार एकर कोरडवाहू शेतात रक्ताचं पाणी करून ज्वारी उभी केली होती. म्हणूनच हे त्याच्या लेखी पीक नव्हते, हे सोनं होतं, किंबहुना सोन्यापेक्षाही महाग. हे बहात्तरच्या दुष्काळात होरपळलेल्या धुराजीच्या कुटुंबाचा पुढच्या संपूर्ण वर्षाचा श्वास होता. माणसांच्या उंचींपेक्षा उंच कणसांनी भरलेली ती ताटं जणू काळ आणि आयुष्य यांच्या सीमेरेषेवर उभी होती. पण हे पीक जितकं मौल्यवान होतं तितकाच त्याला धोका जास्त होता. पशुपक्ष्यासोबत रानटी जनावरे एका रात्रीत त्या पिकांचा फडशा पाडत होती, जणू तीही दुष्काळाने होरपळली असावी. आणि दुसरा धोका त्याहूनही भयंकर, भुकेल्या माणसांचा.
ज्यांच्या घरात धान्याचा कण नव्हता ती माणसे रात्रीच्या अंधारात काहीही करू शकली असती. एक भुकेला माणूस भुकेल्या जनावरांपेक्षा जास्त खतरनाक असतो हे धुराजीला पक्के ठाऊक होते. त्याने गेल्या वर्षीच्या दुष्काळात पाहिले होते. त्यासाठीच शेताच्या मधोमध धुराजीने एक उंच माळा उभारला होता. भक्कम बांबू जमिनीत रोवून त्यावर लाकडी फळ्या टाकून तयार केलेला एक छोटासा मंच, साधारण वीस फूट उंच, वर जाण्यासाठी बांबूंचीच एक शिडी. त्या दिवशी पौर्णिमा होती. चंद्राचा लख्ख प्रकाश डुकरांना आणि चोरांना आयते निमंत्रण तर धुराजीसाठीही योग्यच होता. धुराजी राखण्यासाठी तयार झाला. खांद्यावर जाडजूड काठी, एका हातात भाकरे बांधलेले फडके आणि पाण्याची कळशी जिच्या आत एक तांब्या, दुसऱ्या हातात रॉकेलचा एक जुना काजळी धरलेला कंदील आणि काडीपेटी. त्याच्या कमरेला एक चामडी पिशवी होती ज्यात त्याने नदीवरून वेचून आणलेले गुळगुळीत जड गोटे भरले होते आणि खांद्यावर त्याची गोफण. त्याच्यासोबत त्याचा पंधरा वर्षाचा मुलगा गोपीही होता. गोपीला धुराजीनेच सोबत घेतले होते. दुष्काळ माणसाला लवकर मोठे करतो. गोपी पहिल्यांदाच बापासोबत रात्रीच्या राखणीला निघाला होता. त्याच्या मनात उत्सुकता आणि भीती याचे विचित्र मिश्रण होते. चल, धुराजी फक्त एवढेच बोलला. गोपीने बापाच्या हातातील कळशी आपल्या खांद्यावर घेतली आणि ते शेताकडे निघाले. रात्रीचे आठ वाजले असावे. खरं तर तेव्हा घड्याळ नव्हतेच, फक्त अंदाज बांधला जाई. गावाची वेस ओलांडून ते शेताच्या रस्त्याला लागले. चंद्राच्या उजेडी रस्ता एखाद्या पांढऱ्या फितीसारखा दिसत होता. जसे जसे गाव मागे पडत होते तसे तसे मानवी वस्तीचे आवाज शांत होत होते. आता फक्त त्यांच्या पायाखालील सुक्या मातीचा फसफस आवाज आणि रातकिड्यांची अखंड किरकिर सुरू झाली होती. ते शेताच्या बांधावर पोहोचले. इथून ते ज्वारीचे शेत एखाद्या अथांग चांदीच्या समुद्रासारखे दिसत होते. उंच ताटं वाऱ्यावर डोलत होती आणि त्याचा सळसळण्याचा सळ सळ असा आवाज येत होता. शेताच्या मधोमध तो माळा एखाद्या पहारेकऱ्यासारखा उभा होता. ते माळ्यापाशी पोचताच धुराजीने माळ्याच्या खाली एक नजर फिरवली. सुरक्षिततेची खात्री केली. थंड वारा सुटलेला आणि त्यात गारव्याचे दिवस. तो शिडी चढून वर गेला. त्याच्या पाठोपाठ गोपीही वर चढू लागला.
बांबूंच्या शिडींचा आवाज त्या शांततेला भेदत होता. माळ्यावरची जागा चार माणसे झोपू शकतील एवढी होती. एका कोपऱ्यात गोनपाटाची चार जुनी अंथरुणे, तर वर गवताचे कच्चे छप्पर. धुराजीने कंदील माळ्याच्या मेढीला अडकवला. काडी ओढून त्याने वात पेटवली. पिवळ्या मंद प्रकाशाचा एक छोटासा कवडसा तयार झाला. त्या प्रकाशात धुराजीचा रापलेला गंभीर चेहरा अधिकच करारी दिसत होता. त्याने फडक्यात बांधून आणलेली भाकरी सोडली. लसणाची तिखट चटणी आणि भाकरीचे काही तुकडे त्याने गोपीच्या हातात दिले. गोपी खाली मान घालून खाऊ लागला. धुराजी मात्र खात नव्हता. तो उभा राहिला आणि त्याने चारही दिशांना नजर फिरवली. ही राखण जिवंत राहण्यासाठी होती. रातकिड्यांचा किर्र, ज्वारीच्या ताटांचा सळसळ आणि मध्येच दुरून कोल्ह्यांचे ओरडणे कानी पडत होते, तर बांधावरच्या झाडांच्या जाळीतून घोबडांचा घुतकार कानी पडत होता. बाबा, गोपी हळूच म्हणाला, खरंच कुणी माणसं येतील का? धुराजीने त्याच्याकडे पाहिले नाही. त्याने फक्त श्श्श असा आवाज केला आणि आपल्या ओठांवर बोट ठेवले. राखणीला आल्यावर बोलायचं नाही, हा राखणीचा पहिला अलिखित नियम होता. आवाज शिकाऱ्याला सावध करतो. गोपी गप्प बसला. रात्रीचे साडे अकरा झाले असतील. आता गारठा वाढू लागला होता. गोपीने अंगाभोवती शाल लपेटली. त्याला पेंग येऊ लागली. चंद्र माथ्यावर आला होता आणि गोपीला झोप लागत होती. तो धुराजीच्या शेजारीच एका गोनपाटावर आडवा झाला. धुराजी मात्र तसाच बसून होता, एखाद्या दगडी मूर्तीसारखा निश्चल. त्याची नजर पूर्वेला असलेल्या शेताच्या बांधावर खिळली होती. त्याचे बोटे गोफणीच्या कातडीच्या पट्ट्याला चाळवत होती. वेळ पुढे सरकत होती. चंद्र आता डोक्यावरून सरकू लागला होता. मध्यरात्र झाली आणि गोपीला अचानक जाग आली. त्याच्या अंगावर काटा आला होता. अंगावरची शाल बाजूला झाली होती. त्याने डोळे उघडले आणि सहज बाजूला नजर फिरवली तर धुराजी त्याच्या जागी नव्हता. गोपीने उठून पाहिले. धुराजी माळ्याच्या कडेला उभा होता. त्याची पाठ गोपीकडे होती. तो तसाच उभा होता, पण काहीतरी वेगळं होतं, काहीतरी भयंकर.
सगळीकडे शांतता होती. गोपीने कान टवकारले. ती सळसळ करणारी ज्वारीची ताटं थांबली होती. तो किर्र करणारा रातकिड्यांचा अखंड आवाज थांबला होता. अगदी कोल्ह्यांची दूरची कोल्हेकुईसुद्धा शांत झाली होती. वाराही थांबला होता. जणू कुणीतरी एका क्षणात या सगळ्या विश्वाचा आवाज बंद केला होता. ही नुसती शांतता नव्हती, ही बधीर करणारी शांतता होती. माळ्यावरचा कंदील, त्याची ज्योतही आता स्थिर झाली होती. तो हळूच उठला. रांगत रांगत धुराजीच्या मागे जाऊन उभा राहिला. धुराजी अजूनही निश्चल होता. तो शेताच्या त्या दूरच्या बांधावर एकटक पाहत होता. गोपीनेही तिकडे पाहिले. पौर्णिमेचा प्रकाश इतका स्पष्ट होता की दूरवरचं सगळं काही स्पष्ट दिसत होतं. आणि त्यांना दिसलं, दूर शेताच्या बांधावर कुणीतरी उभं होतं. कुणीतरी म्हणणे चुकीचे होते. ती एक आकृती होती, माणसांपेक्षा उंच आणि काळी. पौर्णिमेच्या त्या स्वच्छ दुधाळ प्रकाशात ती आकृती एखाद्या काळ्या धुरासारखी दिसत होती. ते जे काही होतं त्याची सावली चंद्राच्या प्रकाशात जमिनीवर पडत नव्हती. ती फक्त उभी होती, माळ्याच्या दिशेने पाहत. गोपीच्या पोटात भीतीने गोळा उठला. बाबा, ते ते काय? धुराजीला कळून चुकले. ज्याच्याबद्दल गावकरी कुजबुजतात ते हेच आहे, पडछाया. त्याने धुराजीचा अंगरखा पाठीमागून घट्ट पकडला. धुराजी जो दुष्काळालाही कधी घाबरला नाही, तो आज आतून हादरला होता. ती आकृती किंचितही हलत नव्हती. ते दोघेही बापलेक त्या वीस फूट उंच माळ्यावर त्या काळ्या आकृतीकडे पाहत स्तब्ध उभे राहिले. एक मिनिट, पाच मिनिट, दहा मिनिट, वेळ जणू गोठून गेला होता. ती भयान दाबून टाकणारी शांतता आणि ती न हलणारी काळी आकृती. गोपीची नजर दमली. त्याला वाटले हा भास आहे. त्याने क्षणभर नजर हटवली. इतक्यात कंदिलाची ज्योत थरथरली. दोघांनीही कंदिलाकडे पाहिलं तर ती स्थिर होती. त्यांनी पुन्हा वळून त्या बांधाकडे पाहिलं आणि दोघांच्याही पायाखालची जमीनच सरकली. ती आकृती, ती आता त्या बांधावर नव्हती. ती ज्वारीच्या आत त्यांच्यापासून अंदाजे शंभर फुटावर आतल्या बाजूला उभी होती.
ती चालली नव्हती, तिने धाव घेतली नव्हती. ज्वारीच्या ताटांचा सळसळ आवाज झाला नव्हता. दोघांची फक्त नजर हटली होती आणि त्या एका क्षणात तिने ते इतके मोठे अंतर कापले होते. दोघांचाही घसा कोरडा पडला होता. गोपीची भीतीने गाळण उडाली तर धुराजी थरथर कापू लागला. ती अजूनही तशीच उभी होती, निश्चल, माळ्याकडे पाहत. गोपीने धुराजीचा अंगरखा जोरात खेचला. धुराजीने आपला हात मागे केला आणि गोपीच्या डोक्यावर ठेवला, जणू सांगत होता, घाबरू नकोस, मी आहे. पण धुराजीचा हात बर्फासारखा थंडगार पडला होता आणि तोही थरथरत होता. बाबा. गोपीचा आवाज एखाद्या उंदराच्या पिल्ल्यासारखा दबका निघाला. धुराजीने कमरेच्या पिशवीतून एक जड गोटा बाहेर काढला आणि तो गोटा थरथरत्या हाताने आपल्या गोफणीत भरला. हा शेवटचा उपाय होता, डुकरांना किंवा चोरांना पळवून लावण्याचा. धुराजीने गोफण डोक्यावर घेतली आणि गर गर फिरू लागला. तिचा सुई सुई आवाज शांततेला भेदत होता. धुराजीने पूर्ण ताकदीने तो गोटा त्या आकृतीच्या दिशेने सोडला. गोटा पौर्णिमेच्या प्रकाशात चमकत सुसाट गेला आणि तो गोटा त्या आकृतीच्या आरपार गेला. जणू तिथे काही नव्हतेच. त्या आकृतीवर त्याचा काहीही परिणाम झाला नाही. ती जागची हलली नाही, पण यावेळी तिची मान थोडीशी हलली. जणू त्या गोफणीच्या आवाजाने तिला खात्री पटली होती, माळ्यावर कुणीतरी आहे. धुराजीने गोफण खाली टाकली. त्याचा शेवटचा उपाय संपला होता. आकृती आता बऱ्यापैकी स्पष्ट दिसत होती. ती उंच होती, साधारण दहा ते बारा फूट उंच. तिचे हात अस्वाभाविकपणे लांब होते, गुडघ्यांच्या खालीपर्यंत. धुराजीची नजर माळ्यावरच्या कंदिलाकडे गेली. त्याचा पिवळा प्रकाश जणू त्या गोष्टीला निमंत्रण देत होता. धुराजी कंदिलाची ज्योत विझवण्यासाठी पुढे सरकणार इतक्यात ती आकृती पुन्हा पुढे सरकली. यावेळी ती शेताच्या मधोमध नव्हती. ती माळ्यापासून फक्त पन्नास फूट अंतरावर होती. ज्वारीची उंच ताटं तिच्या कमरेला लागत होती. ती आता इतकी जवळ होती की कंदिलाचा पिवळा प्रकाश तिच्यावर पडत होता. गोपीच्या तोंडून एक दाबलेली किंचाळी बाहेर पडली.
धुराजी जागच्या जागी थिजला. त्या आकृतीला चेहराच नव्हता. जिथे चेहरा असायला हवा तिथे फक्त एक सपाट काळा चकचकीत पृष्ठभाग होता आणि ती आकृती प्रकाशाने अजिबात विचलित झाली नाही. उलट जणू त्या प्रकाशाने तिला रस्ता दाखवला होता. तिने आपले डोके हळूच उजवीकडे कलवले. धुराजीने एका झटक्यात कंदिलावर फुंकर मारली. कंदील विझला. माळ्यावर आता फक्त पौर्णिमेचा पांढरा प्रकाश दिसत होता. बापलेक क्षणभर एकमेकांना चिटकून उभे राहिले. गोपी कापऱ्या आवाजात म्हणाला, बाबा, बाबा, ती. पण धुराजीने चटकन गोपीच्या तोंडावर हात ठेवला आणि त्याने समोर पाहिले तर ज्वारीच्या शेतात आता कुणीही नव्हते. ती जागा रिकामी होती. ती आकृती गेली होती. धुराजी आणि गोपीने एकमेकांकडे पाहिले. सुटकेचा निश्वास तो त्यांच्या छातीतून बाहेर पडण्याआधीच ज्वारींच्या ताटांचा आवाज आला. काहीतरी वेगानं आत शिरल्याचा तो आवाज होता. ते कुठंही गेलं नव्हतं, उलट ते आत आत येत होतं, माळ्याच्या दिशेने. आणि इतक्यात माळ्याला एक जोरदार हादरा बसला. दोघेही माळ्यावर कोसळली. गोपी किंकाळी फोडायच्या आधीच धुराजीने पुन्हा त्याचं तोंड दाबलं व शांत राहायला डोळ्यानंच खुणावलं. आता त्यांना खालून एक मंद असा आवाज आला. तो आवाज कशाचा होता हे त्यांना समजायला वेळ लागला नाही. तो आवाज त्या धुरातल्या नख्यांचा होता. जणू कुणीतरी वाळलेल्या लाकडांच्या खोडांवर आपली बोटं फिरवत होतं. माळ्यांच्या लाकडी फळ्यांमधून गोपीला एक कंपन जाणवले, खूप मंद, जणू कुणीतरी माळ्याच्या मुख्य बांबूला धरले होते. गोपीने धुराजीकडे पाहिले. धुराजीने डोळे विस्फारले होते. त्यालाही ते जाणवले होते. ते खाली होते. ते माळ्याला स्पर्श करत होते. धुराजीने गोपीला हाताने मागे ढकलले. त्याला माळ्याच्या मधोमध बसवले. स्वतः तो कडेला उभा राहिला. त्याची जाडजूड काठी त्याने घट्ट धरली होती. तो खाली वाकून पाहण्याचा प्रयत्न करत होता, पण माळ्याखाली दाट अंधार होता. आवाज आता चारही बाजूंनी येत होता. जणू ते माळ्याभोवती फिरत होते आणि प्रत्येक खांबाला स्पर्श करून पाहत होते. गोपीची तर बोबडीच वळली. ते जे काही होतं ते आता खाली आलं होतं. धुराजीने गोपीला घट्ट पकडले, पण अचानक सर्व काही शांत झालं. कसला आवाज नाही की कसली खरखर नाही. एक कर्णबधीर शांतता पसरली.
धुराजीने थरथर कापत औंढा गिळत माळ्याच्या खाली वाकून पाहिलं. चंद्र आता पश्चिमेकडे झुकल्याने खाली आता स्पष्ट दिसत होतं. त्याने वाकून चौफेर नजर फिरवली आणि त्याची बोबडीच वळाली. खाली त्यांच्या पाठीमागच्या बाजूने त्याला त्या सावलीचे तरंगणारे पाय दिसले आणि धुराजीचा प्राण कंठाशी आला. तो हळूहळू सरळ झाला आणि त्याने भीत भीत मान वळवली. गोपी थरथरत बापाकडे बघत होता, पण धुराजीने गोपीच्या मागे नजर टाकली. गोपीच्या मागे त्या आकृतीचे काळे डोके वर आलेले दिसत होते. ते सरळ हवेतून तरंगत माळ्याच्या पातळीवर आले होते. चेहरा नव्हताच, फक्त एक काळा पृष्ठभाग दिसत होता. ते डोके फक्त डोळ्यांच्या पातळीपर्यंतच वर आले होते. ते त्यांच्याकडे फक्त पाहत होते. गोपीनेही हळूहळू मान वळवली आणि दचकून बापाच्या दिशेने मागे मागे सरकला. धुराजीची तर वाचाच गेली. तो ओरडू शकत नव्हता. त्याचे हातपाय बधीर झाले होते. त्या आकृतीने एक हात वर केला. ती आकृती धुराजीच्या अगदी जवळ आली. तिचा काळा हात धुराजीच्या खांद्याकडे आला. धुराजीने डोळे मिटून घेतले. मेलो, आता आपण मेलो. पण पण तो हात धुराजीच्या खांद्याला लागण्याआधीच झटकन मागे गेला, जसा काही त्याला चटका बसला असावा. ती आकृती थोडी मागे सरकली. तिने पुन्हा प्रयत्न केला, पुन्हा हात पुढे केला आणि पुन्हा धुराजीच्या शरीरापासून दोन इंच अंतरावर तो हात आपोआप मागे खेचला गेला. धुराजीला काहीच कळत नव्हते. ती आकृती त्याला स्पर्श का करत नव्हती? ती का थांबत होती? कारण धुराजीच्या गळ्यात तुळशीची माळ होती, जी त्या काळ्या शक्तीला, त्या पडछायेला धुराजीला स्पर्श करण्यापासून रोखत होती. पण धुराजीला हे माहीत नव्हते. त्याला वाटत होते ते आपल्याशी खेळत आहे. गोपी आता रडून रडून अर्धा बेशुद्ध झाला होता. धुराजीची सहनशक्ती संपली होती. त्याला वाटले आता शेवट आला. हे वादळ आपल्याला खाली पाडणार आणि मग मारणार. ती आकृती आता माळ्यावर आली. अगदी धुराजीच्या समोर. तिने आपले दोन्ही हात पसरवले आणि एक भयंकर किंकाळी फोडली.
धुराजी पूर्णपणे कोलमडला. त्यांना वाचवणारे कोणी नव्हते, ना काठी, ना गोफन, ना दगड. त्याच्या मनात फक्त एकच नाव आले, हनुमंतराया. धुराजीने डोळे मिटले आणि थरथरत्या ओठांनी हनुमान चालिसा पुटपुटायला सुरुवात केली. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. त्याचा आवाज फुटत नव्हता, शब्द अडखळत होते, पण त्याने सुरुवात केली. जसे धुराजीने जय हनुमान म्हटले, ती काळी आकृती जी अगदी तोंडासमोर आली होती ती एकदम थरथरली. धुराजीला जाणवले की काहीतरी घडतंय. त्याने आवाज थोडा मोठा केला, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुतनामा. त्या आकृतीला जसे विजेचे झटके बसावेत तसे ती तडफडू लागली. ती धुराजीपासून मागे सरकली. तिचा आकार अस्थिर होऊ लागला. धुराजीचा आत्मविश्वास वाढला, त्याला आधार मिळाला. त्याने डोळे उघडले. समोरचं दृश्य भयानक होते, पण आता त्याच्या ओठांवर शब्द होते. तो मोठ्याने ओरडला, महावीर विक्रम बजरंगी, कुमती निवार सुमती के संगी. ती आकृती माळ्याच्या कडेपर्यंत मागे हटली. ती कानावर हात ठेवल्यासारखी करत होती. गोपीनेही बापाचा आवाज ऐकून डोळे उघडले. धुराजीने गोपीचा हात धरला आणि जोरात म्हणू लागला, भूतपिशाच निकट नाही आवे, महावीर जब नाम सुनावे. ही ओळ म्हणताच त्या आकृतीने ज्वारीच्या शेतात उडी घेतली आणि सरपटत गायब झाली. धुराजी थांबला नाही. तो हनुमान चालिसा म्हणत राहिला. त्याचा आवाज त्या शांत रात्रीत त्या शेतात घुमत होता. जस जसा धुराजीचा आवाज वाढत होता तस तसं ती काळी आकृती शेताच्या बांधाकडे लांब, अजून लांब पळत होती. तिला पळताना पाहून धुराजीच्या अंगात अजून बळ आले. ती आकृती शेताच्या बांधावर पलीकडे तरंगत गेली आणि गायब झाली. धुराजीने थांबायचे नाव घेतले नाही. तो हनुमान चालिसा पुन्हा पुन्हा म्हणत राहिला, जोपर्यंत पहाट झाली नाही. पूर्वेला आता तांबडं फुटलं होतं. सूर्याची पहिली किरण क्षितिजावर उमटली. पक्ष्यांचा किलबिलाट सुरू झाला. वाऱ्याची झुळूक आली, जी थंड होती पण आल्हाददायक होती. धुराजीचा घसा कोरडा पडला होता. तो आता शांत झाला. त्याने गोपीकडे पाहिले. गोपी सुन्न होऊन पाहत बसला होता. ते खाली उतरले. शेतात काहीच खूण नव्हती. पीक सुरक्षित होते. पण धुराजीला आता समजले होते की त्याला कुणी वाचवले. काठीने नाही, गोफणीने नाही, तर श्रद्धेने. ते घरी आले. दारात सावित्री उभी होती. तिने धुराजीला पाहिले. राखण व्यवस्थित झाली का? तिने विचारले. धुराजी काहीच बोलला नाही. त्याने फक्त आपल्या गळ्यातली तुळशीची माळ काढून हातात घेतली, जिचे काही मणी तडकले होते, जणू त्यांनी रात्रीचा तो आघात झेलला होता.
सावित्रीची नजर धुराजीच्या डोक्यावर गेली. तिने तोंडावर हात ठेवला. या बया! काल संध्याकाळी काळेभोर असलेले धुराजीचे केस त्या एका रात्रीच्या दहशतीने पूर्णपणे पांढरे शुभ्र झाले होते. धुराजीने घरात जाऊन देवाच्या फोटोला साष्टांग नमस्कार घातला. त्या दिवसानंतर धुराजी कधीही रात्रीच्या राखणीला गेला नाही. राखण देवाची आणि पीकही देवाचे असाच त्याने समज करून घेतला. फक्त त्या रात्रीचा थरार त्याच्या पांढऱ्या केसांच्या रूपाने कायमचा त्याच्या सोबत राहिला. समाप्त. तर मित्रांनो, हा होता आजचा अनुभव. हा अनुभव तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मी लवकरच परत येईन एका नवीन भयकथेचा थरार घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.